सोलापुरात अजित पवार गटाचा जल्लोष संविधानाने अजित पवारांना न्याय दिला अजित पवारांचा गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस असल्याची निर्णय आज निवडणूक आयोगाने दिला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं चिन्ह हे अजित पवार गटाचे असल्याचं आता निवडणूक आयोगानं सांगितलंय या पार्श्वभूमीवर सोलापुरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जल्लोष केला गुलालाची मुक्त उधळण करत फटाक्यांची आतशबाजी आणि एकमेकांना मिठाई भरवत कार्यकर्त्यांनी अजित पवार तुम आगे बडो हम तुमारे साथे अशा घोषणाबाजींनी परिसर दनानून गेला होता दरम्यान संतोष पवार म्हणाले हा विजय म्हणजे संविधानाचा विजय आहे आमचे नेते अजित पवार यांच्या आजपर्यंतच्या पक्षासाठी केलेल्या परिश्रमामुळे संविधानाने न्याय दिला या शब्दात आनंद व्यक्त केला या विजयीष्ठ नेते शफी इनामदार बिज्जू प्रधाने सुजित अवघडे प्रमोद भोसले सलीम नदाब अनिल उकरंडे महेंद्र वाडेकर अनिल छत्रपेंड अमीर शेख अनिल बनसोडे खलील शेख पवन पाटील संजय मोरे विनायक रायकर नागेश निंबाळकर नावेद पिरजादे वैभव गंगणे सोमनाथ शिंदे नावेद पिरजादे किरण औताडे संदेश नारायणे गौरव बरकडे राजू बेळे नवरू किशोर पाटील मारुती तोडकरी रमेश कारभरी सरफराज बागवान विजय गौलताबाद समदानी मत्ते खाणे राजे अबादी राजे अमीर खदिब श्यामराज गांगुर्डे सौरभ काटकर गिरीश पवार अनिकेत पवार शहाबाज अंसारी साहिल गवळी अरबाज अंसारी प्रिया पवार कांचन पवार यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते मोठे संख्येने उपस्थित होते आदरणीय राज्यभर कार्य करताना आजताना आहे ओय माध्यमातून जाय मिळाला असं आम्हाला सर्व जनसामने कार्यकर्त्याला वाटतं आदरणीय दादांनी घेतलेला संघर्ष आपण सर्वांनी पाहिला त्यांच्या बाजूने उभारलेले राज्यते तरुण खासदार आमदार पदाधिकारी आणि सामंत्य कार्यकर्ता दादांच्या बाजूला सर्वांची पाहणी कोणी पूर्ण गायकोने निर्णय घेतला दोन नेते आम्ही सर्व प्रेमी राष्ट्रवादी पदाधिकारी सर्व त्यांनी सलग करतो आणि केवळ केवळ कार्यकर्ता ते राज्याच्या आणि